नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 1800 क्विंटल, जास्तीचा दर 12,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 111 क्विंटल, जास्तीचा दर 25,000 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवक आली आहे 110 क्विंटल, जास्तीचा दर 11,400 रुपये जात आहे. लोकल हळद. जिंतूर जिल्हा परभणी आवक आली 59 क्विंटल, जास्तीचा दर 11,300 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 15 क्विंटल, जास्तीचा दर 25,000 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती भोकर आवक आली 6 क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली 2200 क्विंटल, जास्तीचा दर 11,300 रुपये.